हे आपलं झिरोचं जाळ.
हो, ते अखंडपणे बी सांग.
हां, झिरोच आहे ना.
हे काम झाला त्याच बी सांगा दुसरा आहे.
<laughs> चला मित्रांनो, आता सगळे जाळे काढून झाले, तुम्हाला मी दाखवतो. इकडं आहेत का नाही? झिरोच चाल आहेत आहेत. बघा मित्रांनो, इथे आहेत. सावकाश सावकाश आहे, सावकाश. आणि याला खवर गुतला त्या मारून ते नाही का ते? हां, नाही मारला. मोठा आला.
आणि आरा कसा आवडा आता आलाय.
तसंच बा. हे बघा मित्रांनो, मासे.
जास्त जास्त लागला.
हां. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपला अचानक प्लॅन ठरला मासे पकडायला येण्याचा आणि आज हे बघा आपले एवढे मित्र आलेत. आणि आज आपण मित्रांनो संध्याकाळी आलो आहे मासे पकडायला. आणि आज आपण हे जे दिसतंय ना याच्यामध्येच आपण जाळ टाकणार आहोत. आणि बघू आज मित्रांनो आपल्याला आज संध्याकाळी या ठिकाणी आपल्याला किती मासे भेटतात. आणि मित्रांनो भेटले तर तसं तुम्हाला मी नक्की दाखवतो. हां भाऊ ये.
एवढा जागा कोणी लागेल मग.
कोडीत नाही, लगेच हलवायचे.
लगेच हलवायचे बारीक बारीक जाळी परत परत फोन करीत.
बारीक जाळी नाही लगेच काढायची. बारीक जाळी सगळं नंतर.
हा, घे ना आता. मनी फक्त बाहेर ठेव.
कोण नाही ना?
बेस्ट आहे मग. मित्रांनो, हे आपण जाळं मासे अडवण्यासाठी टाकायला घेतलं आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
मनी ते
तेच बसा, तेच बसा.
ठीक आहे.
टाटा तर ना
झिरो.
आहे ना. आणि लक्षा देताना मठाला सारा देव हो, भले ते दगडी परत गेला तरी हरकत नाही थेटवर. हे बघा.
मारलाय का?
मग मित्रांनो, रात्रीचे काय मित्रांनो आपल्याला एवढे मासे म्हणजे व्हिडिओ काढायला जमणार नाही, त्यासाठी आपण आताच थोडेफार भेटतील ते बघूया किती.
ते बारीक मारायचं सांगा ना.
ए आणा ना.
हा पांढरा जडी आवडेल. हो.
हां, हे बघा मित्रांनो, हे साईजचे आपल्याला पण मासे भेटलेत.
थोडीशी जवळ ना
आणि मित्रांनो, आता आपल्याला खूप संध्याकाळ झाली आहे, त्याच्यामुळं झिरोचा नको रे बोट मारा आणि आणशील ते
मारा मग त्याकडे टाइम लागेल.
लागून दे कडीन मा या मंदिरात येट कठीण जीवा राहिलाय.
लागून दे. ए काळे कशा जाण रे मग तुम्ही नाही भरला?
आणि हे बघा मित्रांनो, malyache mase.
नाही भरला राव. मग अंदावळे चल.
बऱ्यापैकी मित्रांनो आपल्याला मासे भेटले.
हां
आपण काही आलो काही लवकर करायचे
त्या झाला आपला टाईम नुसतो आहे. मित्रांनो थंड पाणी आहे आणि आता
काही कोंबडा हरवत आपल्याला
हां मग ते मासा कडा जे बिसा ताट करायचे ना ते मासा लगेच कडा.
मला
हे याऱ्याच मधील ना, हे याऱ्यामधील कवला बुवा रे.
ये
हां ये
आणि याच्यात यात
बघा मित्र. हां हां
भाऊ का
काय रे गेला
जरा
जुना झालाय ना त्या.
अरे अक्का नाही ना, चार पाच होती येडी आवडेलच. अभ्यासा टाकून आलो ना.
वरली चालते
नाही.
खालची चढली वाटता.
हां याकडं तिथे तो उम्या ना ते कोपऱ्या आलं तेवढी शिरता लक्ष आहे कळत
चालते
तिथून नाही, इकडून आली म्हणजे.
काय रे कॅची जे ना उडतात त्या.
उलटा द्या ना
<laughs>
याच्या तीच टाका नाही ना, तेवढी फार मेहनत करायची रे परत.
हा ये त्याच्यात मग तेव्हा काय येते देख येते होते येणता. हे बघा मित्रांनो एकदम डुबक्या डुबक्याला खवले येऊन राहिलं.
इकडे आला पाहिजे हो का, इकडे आला पाहिजे.
हां कवडा आहे.
काय ना ते इथंच काढलाय.
उम्या दिसा आणला जी रोजा
बसले
गल्ला रोई तू शिवाय नाही कोण घालायला दिसायला आली होती लगेच आठ भाव अरे मग त्या आठ न भाऊ पुरा अशा ना असा जे
मार मार इकडं जे ना इकडं डायरेक्ट इकडं नाही थोडं नको जाड आर द्या.
इकडे जास्त डायरेक्ट मग तेवढं झाड
काय आहे?
हां त्याच भाऊ हे मेन होत्या होते कपाऱ्यात तेडपर्यंत ने. <laughs> मोबाईल स्टँड आणायचं होता टाकणार बरं.
ते कपारे जाता हो तेवढी गेली.
रे येटून घाल, ये ये यार घाल, ये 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 झिरो शाल नाही लागायसारखी मोठा आले. मित्रांनो, आपण याच्या आतमध्ये पुन्हा एक जाळ टाकायला सुरुवात केली, कारण ही जी मोठ्या साईजची आहे ती आपल्या झिरोच्याला भेटत नाही, त्याच्यामुळे हे बघा आपण मळ्यात जाळ टाकायला सुरुवात केली.
इथून हुकट मारून जाता, इथून हुकट मारून जाता येताना.
हां, इथून
तमाखू तरी द्या ना.
हां घाले थोडे जोरानं घाल.
ते बी समीन भरायला लागत होता, त्या बुमाटे मारायला होता.
त्यांच्या
उमेश शेठ धाव काढून आण बिसा मग तो सांग. हां
नुसती पायाची त्यांना इना एक पायाची.
नाही तर नाही शिरू का ती वाऱ्या आपल्याला वाट जाईल.
अरे बा, यो पुरा आराध्यास होता रे. हो रे, पुरा तर धडकायचं होता जीव आहे मंदिरला.
होईल ना एकदा उदळली ना होईल.
यार यातून शिरत हो का
ये ये खालची.
खालच्या यार यातून यार यातून.
न तिकडून ये असा धाव आणि असं ये.
अरे इकडून आला मग.
दे रे, ये येट ये.
रामकृष्ण हरी, अरे इकडून येत होता.
अरे बोंबला पेक्षा सुकट भारी इज्जत ध्यान दे.
नको नको जे जे जे
मला भावाने सांगितलं इकडे जे
तू कर तसाच.
इकडून गेला नाही ना.
मस्त तिकडे गेला होता.
तसं काय नाही, इकडून वरच वास इकडून गेला असता ना. हां दर.
आता आता
मग दिसाने येणार म्हणण्यासाठी घाललाय.
हां मळ्यासाठी बा.
मल्यासाठी बा काय सांगतो. हे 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 हे.
मला ना
हां
तसं नाही राहतो आपण पल्ल्या जाय ना.
हां
तिकीट घटला रे.
कुठं?
नाही जागा नाही.
<laughs> नाही निघातो त्यातून.
नाही झालं मला गुप्त होता.
नाही हात घालते थोडे घात निघाते. मित्रांनो आपले लगेच जाळ काढायला सुरुवात केली.
हे मावा काढ काढ उद्या ना मला लांब
आणि हे बघा, हे का मित्रांनो जाळ काढून झालं तुम्हाला दाखवतो. आणि आपण मित्रांनो एकदा अजून इथं एक दोन आर परत टाकणार आहोत, त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे मासे दिसतात.
आत्ता बाकी
आणि हे बघा मित्रांनो, हे आपलं झिरोचं जाळ.
काम झालं. हो त्या खणपणी बी सांग काय.
हां झिरोचं आहे ना.
मला सांगूच होईल आता.
<laughs>
हे काम झाला त्याच बी सांगा दुसरा आहे.
नाही
चला मित्रांनो, आता सगळे जाळे काढून झाले, तुम्हाला मी दाखवतो.
रांडू दुसरे.
थैला आणायला लागेल थैला.
इकडं आहेत का नाही? झिरोच आहेत आहेत बघा मित्रांनो, इथे आहेत.
आणि आता बघू मित्रांनो, आपण सगळे आता ही जाळं काढून झाले तुम्हाला दाखवतो. संध्याकाळ झाली मित्रांनो, रात्र झालीच आता. आता काय आपल्याला जास्त वेळ मासे पकडता येणार नाहीत, कारण आपण आता एकदाच टाकणार आहोत तिथं वरती. मग नंतर मित्रांनो आपण घरी जाऊया.
घेणार पाहिजे नाही.
चला मित्रांनो, मी जाळं काढून सगळं झाले की दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आपलं एक जाळं काढून झाले आता, बघू त्याला आता किती आहेत.
एवढं म्हणजे थोडाच ना तिथं फिरायला आहे ना.
हे बघा नवीन करा घेतलं एवढे मित्रांनो, बऱ्यापैकी मासे म्हणजे खूप मासे भेटले आता.
भाऊ तू नको.
आणि मित्रांनो अजून हां ते एक जाळं काढलं का ते दाखवतो तुम्हाला त्याला किती आहेत ते. हे मित्रांनो मासे मी काढून घेतो. सावकाश सावकाश आहे सावकाश. आणि याला खबर गुतला त्या मारून ते नाही का ते?
आता कुठं लावायला मा नाही मारला ना.
हां नाही मारला, तो मोठा आला
आणि आरा कसा आवडा होता मला.
तसाच बा. हे बघा मित्रांनो
ते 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 ते
मासे.
तेच तर जास्त मासा लागला होता.
हां मित्रांनो या जाळात आता आपण एक आरा इथं टाकून ठेवणार, मग टाकू, कारण आपण जे मासे कोंडवले ते आता शेवटचे राहिलेत. आणि बघू नंतर आता आपल्याला भेटतात का नाही ते.
त्या कोडकडी त्यांचं किती ते.
इथे मित्रांनो एक आहे, हे बघा रया ये बरं, तिकडे पण भेटणार.
आता ह्यो आरा निघल.
हां निघून दे तो आरा, निघून दे. आणि तो चारा ठेव आणि याच्यात यो कारा दे मंदिरला, कारण हे मंदिरला सगळ्यात जास्त राहिले तिथे लागला ते मोर. ते त्याच्या मोर ते दोन ज्याला काय या बघ रया मंगास पळा येता रे,
हा
मंगास पळा येता.
पुढं धडकून येता म्हणजे
हां आले मोर नको कालवल करू.
रे बा. या काम कर, तिकडला आराय ना तर डायरेक्ट मेरल लाईट तिकडे आलवल झाली माझी ना, अजून मोर जायचं पडते ती कोपऱ्याचा आणि ती मधला मा उतरला ना तो मेरपास लावून दे.
यास यास निमट मारायला दे, कसला मासा लागलाय दिसला का नाही रे? हां मित्रांनो बघा,
तोही आणि होता मध्ये येऊन फिरायला ना तोही या कर
तू ने तू कर फक्त, टाइम झाला, रात झालीच.
एवढे जॅम करताना रात झाली तर मोरा का होईल.
हां आणि मित्रांनो आता आपण हे मासे काढून घेऊ. मित्रांनो रात्र झाले आणि आपल्याला
रडून नका रडून रडून होय काय न करतो सगळा बरोबर होईल.
मासे लागायला सुरुवात झाली. म्हणजे आपण इथे कोंडलेत ते आता बघा आपल्या जाळाला फटाफट भेटतात.
वट्या जरा इकडं तू शिरवू नको तो गई
बघा
यार राहून दे रे सध्या. त्याला एक मोबाईल द्यायचा होता
मित्रांनो मग काय आपण जाळ काढायला सुरुवात केली.
का झाला
एकमेकात गुतल्या वाटतं, होतो होतो म्हणे गुतलाय
तू येतो मग गास
नाही. मित्रांनो आपण काय आता जाळ काढणार अशा मागं नाही जाणार, कारण पुढं पाणी जरा खोल आहे. मग ते जिवंत आहे
वन काय मग काय
हो ते दे नाही माझं.
माझी डोकी देऊन राहिली होई आता.
हां रात्री झाले ना मित्रांनो, आपले सगळे जाळे काढून झाले ते बघा आता. ए फ्लॅश पेटवा, माझ्या मोबाईलचे बॅटरी डाऊन झाले, फ्लॅश नाही पेटत भाऊ.
याची नाही
मोबाईल डायरेक्ट स्विच ऑफ झाला, बटन दाबून राहिला.
कसा रे?
हे बघा मित्रांनो, आपल्या झाडाचे मासे धरणं असा
मला तुला जरा
योग्य तर.
फ्लॅश पेटवा आपल्याला फ्लॅश नाही.
आणि ते तू येतो आई जे असे.
दौडा त्याचा फिराय ना.
हे काय फिरा त्याचे बरं संपलाय का ना केटच.
काय तो बघा ठसाच.
मग या बा टस काढ.
मित्रांनो
तुझ्या पेट आहे ना पटकन.
बापू फुल शर्ट नाही, सुटर नाही, नको रे बाबा.
याला मित्रांनो भरपूर कवली मासे आहेत. हे बघा, हे बघा.
याला यात आणि याला यात
हां
आणि मग तिथे रे बात मग काल.
आता मित्रांनो आपण मासे काढून घेऊ आणि बघू आपल्याला आता सगळे किती मासे भेटले ते.
आणि तिकडे माझ्या वळणी त्यांना का ते खडका.
चला बरं आता घरा इंगा बरं.
मित्रांनो आपले मासे काढून दाखवले बघा. आता उचलून दाखवतो म्हणजे.
बाबाची जोड येत अशी तो डायरेक्ट शेवट राहिला.
5 किलो राहिले.
अच्छा.
वाळून गेले मेरी माग सारखा तो तुझी गळ्यात आहे तो
हे मित्रांनो आपले आजचे मासे कमीत कमी 8 ते 9 किलो असतील.
सारखा ठेवायचा बाळ किती शिरला शिरलाय मा बायलेच्या पाण्यात शिरलाय नाही बरं.
होय ना, 8-9 किलो.
नाही ना, नाही हात भरलं तर.
कवला कवला आणल्या.
भरा काय तर खा बुजा व्यवस्थित
खबर नाही ना, मग ह्या नाही माझं.
मळे
मळी मळी आणला आणि खवला आणल्या आणि पाट्यात घालून त्याच्यावरून ठेवलं असतंय.
बुजा ना व्यवस्थित ठेवा ना.
बाकी
ये ते लक्ष.
मग पॅन्ट नाही घालली अजून ही या जवळ साऊ शिरडेवत
ह्या लांब, ह्या लांब.
आता एटून मरो ते सकाळी बरी लय आठ दिले. आता एवढून कपडे भरून ठेवाय. आता जाऊन जेवत माझं काम
आमची मॅडम सांगायला लागेल पिशी भरून ठेवा, त्याला आळस नाही.
रे.
आणि आता उद्या आता परत याल ना, सांगा तू 6.5 किती वाजा 6.5 याचा याचं एवढं लवकर नाही यायचं. हां
6.5 नाही. आता आम्ही याजलो तर कोंबडा हरवणे जे जर विचारलं यायला उठू बरं.
मग नकड झालं.
हे किती पराड राहायची होती, पराड तर राहायची होती.
तू नको ना रे. या चिकनची खायची पद्धत आहे.
आवड माझ्या येड्या ना आज 4-5 भाकरी कावल्या असत्या.
ताटले नाही भेटले त्यामुळे तू भात सोडून काय केला.
हे बेस काय
हे मासा कपा तेवढा आता.
तू नको चिटिंग काढू.
तो गडी लाजवतो रे.
तुम्ही आ बघा का नाही आपण एकच एक निराश घेऊन दिलेलं ना.
लाज कळायचं
उम्या होतो मला फुल शर्ट आहे.
मन भाऊचाच पटात आहे खतरनाक.
पाना जर आहे ना पोंडी ना पा एकच नंबर काम ना.
म्हणजे काय करा ना बाकड्या तुझ्या तुझ्या करा ना.
रामाला खाय तर ना त्याच्यामुळे पाना गवत नाही.
हा आता तुझाच मार. एकदम सोडून द्यायला एकदम काय आलं.
आज सोलन द्या राहिला ना मोतडे काही ना.
मले काही ना गाडवा मले काही ना
नाही का
त्यासारखं खाना नाही काय का तो खावला
मग मळ्यासारखा खाणं मग
मला या बाई लागतो ना पाते.
मा निवडून काढला ते येडा आहे.
मळ्या तरी मळ्यासारखा खाणं नाही हो, एकदम व्यवस्थित. पाती नाही आज भेटा ना, त्याच्यामुळे आता मळेच का
मला
मळ्या.
मग.
मला नाही शिंगाळे बारी.
हां
बघ मळ्या.
ते दिवस ती वाळंजी झाट नाही कोणाला दिली त्याला
गरम आहे.
हां
बारीक द्याला.
तुम्ही खाणार अंगावर आणता शिंगाळे.
अरे तू का तोंड तर पितो का अमेरिकेवरून आलाय?
अरे काही बाबा धंदे करते असं धंदे करायचं का?
कड ताक नाही माझं तुम्ही हे आगी जाम करा
मित्रांनो, आजचा फिशिंगचा प्लॅन आपला अचानक ठरला होता आणि आपण संध्याकाळ झाली तरी पण आपण आलो होतो आणि आपल्याला बऱ्यापैकी मित्रांनो मासे भेटले.
तुला बघून नाही का मी थंडी नाही का?
आणि मित्रांनो आता आम्ही घरी निघालो आहे.
माकडे दे ना टाळ माझा काय माकडे देख ना टाळ या कार पाय
आणि तुम्हाला जर काय मित्रांनो हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला नंतर मित्रांनो भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.
पॅन्ट वाढली रे,
वती माचीच भाऊजे.
तोपर्यंत धन्यवाद.
पॅन्ट वाढली.
अरे पाय.